आजी गेल्यानंतर सई बराच वेळ विचार करत होती. काय केल्याने माझ्या नवऱ्याचा राग जाईल. तिला काहीतरी सुचते आणि ती पळतच आजीजवळ जाते आणि आजींना विचारत असते. आजी पण तिला सगळं काही सांगत असतात. सई शांतपणे ऐकत असते. तिला काहीतरी सुचते आणि ती आजींना मिठी मारून thank you म्हणते आणि खाली निघून जाते. इकडे रागात विराट बाहेर तर गेला होता, पण त्याला राहून राहून सईचा रडलेला चेहरा आठवत होता. तो स्टेअरिंगवर जोरात मारतो आणि गाडी स्टार्ट करून घरी जायला निघतो. काही वेळातच घरी पोहोचतो. आत येताच त्याला कसला तरी घमघमाट सुगंध येतो, पण तो जास्त विचार न करता रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन तो गॅलरीमध्ये जाऊन बसतो. डोळे मिटून घेतो. इकडे सई आज सगळं काही त्याच्या आवडीचे पदार्थ बनवत होती. मी एवढं सगळं तर त्यांच्यासाठी बनवत आहे, पण ते कुठे गेले असतील? तिच्या मनात विचार सुरू असतात. तिला माहितीच नाहीये की विराट घरी आलाय म्हणून. ती विचार झटकते आणि तिच्या कामात व्यस्त होते. सगळे पदार्थ बनवून होतात आणि ती एक एक करून डायनिंग टेबलला घेऊन येते. मी फ्रेश होते आणि मग खाली येते, ती असा विचार करत रूममध्ये येते. पण विराट गॅलरीमध्ये आहे हे तिला माहिती नव्हतं. ती फ्रेश व्हायला आत जाते. बाहेर बसलेल्या विराटला दरवाजाचा आवाज येतो तसा तो आत येतो. सई आत गेली आहे वाटतं आणि तो खाली निघून जातो. खाली येताच त्याचं लक्ष डायनिंग टेबलकडे जातं. आज काही आहे का? आणि तो चालत डायनिंग टेबलजवळ येतो आणि प्लेट उचलून पाहत असतो. एक एक पदार्थ बघून त्याला राहवत नाही आणि तो चेअरवर बसतो आणि प्लेटमध्ये वाढून घेत असतो. वाढल्यानंतर खायला पण सुरुवात करतो. इकडे सई बाहेर येते आणि विचार करत असते, मी बनवलेले यांना आवडेल की नाही? सगळं काही त्यांच्या आवडीचे असल्यामुळे तो खूप हॅपी होऊन खात असतो. आजी आजोबा पण हॉलमध्ये यायची वेळ झाली होती. ते दोघं हॉलमध्ये येत असतात. त्यांचे लक्ष विराटकडे जाते. विराट आज अगदी लहान मुलांसारखा खात असताना बघून त्यांना लहानपणीचा विराट आठवतो. आजींना समजते की आज सईने त्याचा राग घालवण्यासाठी त्याच्या आवडीचे बनवले असेल. मगाशी आली होती ना विचारायला? आणि त्या हसतात. तोच सोनल आणि तुषार पण येतात आणि ते विराटजवळ जाऊन बसतात. समोर एवढे सगळे पदार्थ बघून तुषारच्या तोंडाला पाणी सुटते आणि तो वेळ वाया न घालवता प्लेटमध्ये घेऊन खायला लागतो. एक घास खाताच, वाह, किती दिवसानंतर एवढे टेस्टी जेवण खात आहे. पण आज काही आहे का? नाही म्हणजे एवढे सगळे पदार्थ कोणी बनवले? आजी आजोबा त्यांच्याजवळ येतात. आजी त्यांच्याकडे पाहत, आज काहीही नाहीये, पण आज हे सगळे सईने तिच्या हाताने बनवले आहे. आणि आजींचे बोलणे ऐकून विराटचा हातातील घास हातातच राहतो. वा आजी, सईच्या हाताला छान चव आहे. सोनल पण सईचं कौतुक करत असते. विराट मात्र काहीच बोलत नाही आणि मुकाट्याने खात असतो. सई विचार करत खाली येते आणि समोर डायनिंग टेबलवरील दृश्य बघून तर ती शॉक होते.
तिचा तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही की विराट बसून खात आहे म्हणून. पण हे कधी आलेत? हे तर बाहेर गेले होते ना? तोच काकू पण त्यांच्या रूममधून बाहेर येतात. सईला शांत उभं राहिलेलं बघून त्या विचारतात, सई काय झाले? ती गोंधळून त्यांच्याकडे बघते. काकू तुम्हाला हे दिसत आहे का समोर? अगं दिसत आहे काय, विराट समोरच बसला आहे आणि खात आहे. आता मात्र सई चांगली शॉक होते. हे खाताय म्हणजे यांना आवडले का मी बनवलेले? चल इथे का उभी आहे अशी, तू पण चल. आणि त्या तिला डायनिंग टेबलजवळ घेऊन येतात. सई दिसताच एक एक करून तिला सांगत असतात की सगळं खूप छान झाले आहे म्हणून. पण विराट मात्र काहीही बोलत नाही, शांतपणे त्याचं खात असतो. सईचं मात्र सगळं लक्ष विराटकडे होतं की तो कधी बोलेल म्हणून. त्याचं पोट भरून खाऊन झाल्यानंतर तो उठून त्यांच्या रूममध्ये निघून जातो. तो असा काही न बोलता गेल्यामुळे सई नाराज होते, पण बाकी सगळे असल्यामुळे नॉर्मल राहायचा प्रयत्न करते. आता तर तिची पण खायची इच्छा नसते म्हणून ती किचनमध्ये जाते आणि पाणी पिते. तिची नाराजी आजींनी बरोबर ओळखली होती. आजी मनातच, देवा माझ्या विराट आणि सईमधील दुरावा लवकर मिटू दे. इकडे बाकी सगळ्यांचं पण खाऊन झाल्यानंतर ते हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. आज सईला त्यांच्याजवळ न बसता रूममध्ये निघून जाते आणि आज आजी आजोबा तिला पण थांबवत नाही. कारण त्यांना माहिती होतं रूममध्ये गेल्यानंतर ती विराटसोबत नक्की बोलेल म्हणून. ती रूममध्ये येते तर विराट तिला दिसत नाही. ती विचार करत, हे गॅलरीमध्ये असतील कदाचित. ती विचार करत गॅलरीमध्ये येते तर विराट सोफ्यावर बसलेला तिला दिसतो. तो हवेने हलणाऱ्या फुलांकडे पाहत असतो. ती पण त्याच्या शेजारी जाऊन बसते. हवेवर डोलताना किती सुंदर दिसत आहे ना ही फुले, ती बोलते. पण तिच्या बोलण्यावर आपला हिरो कसलाही प्रतिक्रिया देत नाही. तिला वाईट वाटतं, पण तिला काही करून विराटसोबत बोलायचं होतं. ती काही न काही विषय काढून त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते. पण विराट मात्र एक शब्द पण बोलत नाही. शेवटी न राहून ती त्याचा चेहरा ओंजळीत घेते आणि भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत, अहो प्लीज ना, नका असे कठोर वागू, बोला ना माझ्याशी. मान्य आहे चूक झाली माझ्याकडून, पण प्लीज त्यासाठी अबोला नका ना धरू. ती त्याला समजावत असते. आता तिचे भरलेले डोळे बघून त्याला पण वाईट वाटते. पण तो जे काही करत होता तिच्यासाठीच करत होता. कारण त्याला स्ट्रॉंग आणि परफेक्ट बनवायचं होतं तिला. तो पुन्हा कठोर होत, स्ट्रॉंग लोक रडत नसतात आणि जे काम दिले होते ते पूर्ण करायच्या मागे असतात. नाही की जो रागावला आहे त्याला शांत करण्यासाठी असे चांगले चांगले पदार्थ बनवून ते वेळ नाही वाया घालवत. एवढं बोलून तो उठून उभा राहिला. त्याचं बोलणं ऐकून मात्र सई अजून रडायला लागते. तिने किती आनंदाने त्याच्यासाठी एवढं सगळं बनवलं होतं, पण त्याचं त्याला काहीही वाटत नाही म्हणून ती दुखावली गेली होती. विराट आकाशाकडे पाहत, सई तुला जर पुढे जायचं असेल ना तर हे रडणं आधी विसर. हे विसरली तरच तुझं काही होईल, नाहीतर तुझ्यात काहीही बदल होणार नाही. तू जशी आहेस तशीच राहशील.
हे बोलताना त्याचा चांगलाच आवाज वाढला होता. तिला आता या क्षणाला तिच्या कार्तिकची आठवण येत होती की कार्तिक तिला किती समजून घेत होता आणि कार्तिक नंतर विराट तिच्या आयुष्यात आला होता. विराट पण तिला खूप समजून घेत होता. पण आज तो रागवल्यामुळे तिला वाईट वाटत होता. ती अश्रू पुसते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. पण विराट मात्र तिच्याकडे न पाहता न बोलता तिथून निघून जातो. तो गेल्यानंतर सई तिथेच सोफ्यावर बसून रडत असते. ती रडत रडत तिथेच सोफ्यावर झोपून गेली. इकडे विराट त्याचा राग स्टडी रूममध्ये काढत होता. कसंतरी स्वतःला शांत करतो आणि त्याच्या रूममध्ये येतो. रूममध्ये नजर फिरवतो तर सई त्याला दिसत नाही. ही कुठे गेली? वॉशरूममध्ये गेली का? तो वॉशरूमजवळ जाऊन आवाज देतो पण तिथून त्याला काहीही प्रतिसाद मिळत नाही. ही इथे नाहीये वाटतं आणि तो गॅलरीमध्ये जातो तर त्याला सई सोफ्यावर झोपलेली दिसते. तो तिच्याजवळ जाऊन बसतो. रडून रडून चेहरा कोमेजला होता तिचा. सॉरी सई, तुला माझ्यामुळे त्रास होतोय. पण मी जे काही करतोय ते तुझ्यासाठीच करतोय आणि तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याच्या हाताला तिच्या तापलेल्या अंगाचा स्पर्श होतो. हे काय, हिने एवढं टेन्शन घेतले का? हिला तर ताप आला आहे. त्याला आता तिची काळजी वाटत होती आणि बाहेर पण अंधार पडल्यामुळे हवेत गारवा जाणवत होता. तो तिला उचलून घेतो आणि बेडवर नीट झोपवतो. तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि तिला आवाज देऊन उठवायचा प्रयत्न करतो. पण ती काहीही बोलत नाही आणि सगळे घरात झोपायच्या तयारीत असतील म्हणून तो घरात कुणाला काहीही सांगत नाही. तो सगळ्यात आधी थर्मामीटरने तिचा ताप चेक करतो. तिला 101 ताप असतो. तो ताप बघून विराटला त्याचा स्वतःचा खूप राग येत होता. तो सईला औषध घेण्यासाठी उठवतो पण ती उठत नाही. आता त्याला तिची खूप काळजी वाटत होती. त्याला आठवतं तो लहान असताना आजी त्याच्या कपाळावर मिठाच्या पाण्यात भिजलेल्या पट्ट्या ठेवायची आणि तो पळतच खाली जातो आणि एका बाऊलमध्ये ते बनवून घेऊन येतो. रूममध्ये येताच तिच्या कपाळावर एक एक करून पट्टी ठेवत असतो. पट्ट्या ठेवत त्याच्या मनात विचार सुरू होते. सॉरी सई, आज माझ्यामुळे तुला एवढं सगळं त्रास झाला. तुला समजून घ्यायच्या ऐवजी तुझ्यावर ओरडून बोललो. चुकलंच माझं. सई, तुला कदाचित माहिती नसेल पण नकळत का होईना तुझ्यामध्ये मी माझ्या राखीला शोधण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून तू मला स्ट्रॉंग आणि परफेक्ट हवी आहेस. माझे विचार माझ्या राखीबद्दल पण असेच होते की खूप मेहनत करून स्वतःच्या पायावर उभे राहायचे. कारण आपण जर आपल्या स्वतःच्या मेहनतीवर खूप काही केले तर कुणाची घालून पाडून बोलायची हिंमत आपल्याला होत नाही. मला माहिती आहे तू ज्या वातावरणात वाढली आहेस ते खूप वेगळे होते. तिथे तुला मनमोकळेपणाने श्वास घ्यायला पण परमिशन नव्हती. म्हणून तर मी तुझ्यावर मेहनत घ्यायचे ठरवले. म्हणजे तुला सगळ्या गोष्टीत कणखर झालेलं मला पाहायचं आहे. पण मी रागवल्यामुळे तुला एवढं वाईट वाटेल हे मला माहिती नव्हतं. पण मी तुझ्या चुकीसाठी तुला रागवलो होतो. मान्य आहेस, तू बायको आहेस माझी. पण कधी कधी ऑफिसमध्ये हे नाते बाजूला ठेवून बॉस आणि एम्प्लॉईच्या नात्याने मी तुला ओरडू शकतो आणि तू रडत न बसता तुझ्या चुका दुरुस्त करून ती फाईल माझ्याजवळ घेऊन आली असती तर मला खूप आवडले असते. पण तू असं काहीही केलं नाही.
म्हणून मला तुझा अजूनच राग आला. म्हणजे मला असे वाटू लागले मी उगाच तुझ्यामागे माझा वेळ वाया घालवत आहे. माझा वेळ वाया घालवण्याने तुझ्यात काही बदल होणार नसेल तर मी उद्यापासून तुझ्यामागे अजिबात वेळ वाया घालवणार नाही. तुला जसे जगायचे असेल तसे तू जगू शकतेस. विराट एकटाच बोलत होता. बोलता बोलता कधी त्याला झोप लागली त्याचं त्याला कळाले नाही. रात्री उशिरापर्यंत जागी असल्यामुळे त्याला सकाळी उठायला उशीरच होतो. तो उठून बेडवर बसतो आणि शेजारी नजर फिरवतो तर सई नसते. तो उठून तिला पाहत असतो. बाथरूमचा दरवाजा पण ओपन असल्यामुळे ती तिथे नाहीये त्याला समजले होते. तो पटकन फ्रेश व्हायला निघून गेला. बाहेर येऊन त्याचं आवरून सईला पूर्ण घरात शोधत होता पण ती त्याला कुठेच दिसत नव्हती. आता मात्र त्याला टेन्शन आले होते कारण काल रात्री तिची तब्येत पण ठीक नव्हती. तो शेवटी विचार करतो ही बंगलोच्या मागच्या साईडला तर नाही ना? आणि तो पळतच तिकडे जातो आणि त्याला एका बाकावर सई बसलेली दिसते. तिला पाहताच त्याचा जीव भांड्यात पडतो. तो तिच्या समोर येऊन उभा राहतो तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. ती काही बोलेल त्याच्या आधीच तो तिला घट्ट मिठी मारतो. त्याची मिठी एवढी घट्ट असते की या क्षणाला त्याला वाटत होतं त्याची सई त्याला सोडून कुठेतरी निघून गेली आणि आता ती त्याला सापडली. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत, सई का ऐकत नाहीस गं तू माझं? काल रात्री तुला किती ताप भरला होता माहितीये का तुला? मग अशी कशी या थंड हवेत बसू शकतेस तू? आता सईला त्याच्या बोलण्यातून काळजी स्पष्ट दिसत असते. ती फक्त या क्षणाला त्याचे बोलणे ऐकत होती. काही वेळ दोघं शांत असतात आणि दोघं सोबतच बोलतात, सॉरी. आणि ते बोलणे ऐकून एकमेकांच्या मिठीतून बाजूला होत एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. विराट तिच्या डोळ्यात पाहत, मी तुझ्यावर असे ओरडायला नको होते. ते तू काम पहिल्यांदा करत होती तर तुला समजून घेणे गरजेचे होते. पण सगळा राग तुझ्यावर निघाला. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, हे तुम्ही जे केले ते योग्य केले. तेव्हा मला वाईट वाटले पण नंतर मला कळाले की तुम्ही जे काही करत आहात ते माझ्यासाठीच करत आहात. तेव्हा मी पण तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे होते. पण काळजी करू नका. तुम्हाला ती फाईल मी तयार करून देईल आणि अशा पद्धतीने तयार करेल की त्यात एक चूकसुद्धा तुम्हाला सापडणार नाही. सई, माझ्या फोर्स करण्यामुळे तुला काम करायचं नसेल तर नको करूस. मला फक्त तू ठणठणीत हवी आहेस. आणि असं समजू नकोस की मला तुझी काळजी नाहीये. मला तुझी काळजी आहे म्हणून तुझ्या काळजीपोटी मी बोलत आहे. अहो तुम्हाला मला स्ट्रॉंग आणि परफेक्ट झालेलं पाहायचं आहे ना? मग मी तयार आहे. तुम्ही दिलेलं काम मी नक्की पूर्ण करून दाखवेल. तिचं बोलणं ऐकून विराटला आनंद होतो आणि त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून सईला पण आनंद होतो. तो तिचे अश्रू पुसत, तू घेतलेल्या या निर्णयाने मी खूप हॅपी आहे आणि असं समजू नकोस की तू एकटी आहेस. मी आहे तुझ्यासोबत. मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. त्याचे बोलणे ऐकून तिला खूप छान वाटते. आज सईला वाटत होते समोर तिचा कार्तिक उभा आहे आणि तिला समजावत आहे. ती त्याचा हात हातात घेत, अहो तुम्ही माझ्यासोबत आहात यातच सगळं आले बघा. मी नक्कीच मेहनत करून तुम्हाला जे हवं आहे ते नक्कीच करून दाखवेल. नकळत तो त्याचे कपाळ तिच्या कपाळाला लावतो आणि ते दोघं तो स्पर्श अनुभवत होते. इकडे ते ज्या बाजूने उभे होते त्या बाजूने आजी आजोबांची रूम होती. आजोबांचा फोन वाजतो. फोन चार्जिंगला असल्यामुळे आजोबा उठून तिथे जातात आणि त्यांचे लक्ष सई आणि विराटकडे जातं. आणि आता ते दोघं ज्या पोझिशनमध्ये उभे असतात ते बघून तर आजोबांना अजूनच आनंद होतो. ते हळूच आजींना आवाज देतात आणि इकडे ये म्हणून सांगतात. आजी पण आजोबांजवळ येत काय म्हणून विचारतात. अगं माझ्याकडे का पाहते, तिकडे बघ. आणि आजी तिकडे पाहतात. त्या दोघांना बघून त्यांना पण आनंद होतो. आजोबा तोपर्यंत त्या दोघांचे फोटो काढतात. माझ्या मुलांना कुणाची नजर नको लागायला. आणि आजी लांबूनच नजर काढतात. काही वेळाने सई आणि विराट बाजूला होतात. विराट सईकडे पाहत, चल आत जाऊया. आणि तिचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन येतो. तिला काल बरं नसल्यामुळे तो पण आज तिच्यासाठी घरून काम करणार होता. सई पण मन लावून पुन्हा नवीन फाईल बनवत होती आणि जिथे तिला अडचण यायची ते बिनधास्तपणे विराटला विचारायची. विराट पण तिला समजावून सांगत होता. आधी तिच्याकडून कुठे चूक झाली होती ते तिने करेक्शन केले होते. दोघं एकमेकांसोबत वेळ घालवत ऑफिस करत होते आणि आजी आजोबा त्या दोघांसाठी हॅपी होते आणि देवाला पण प्रार्थना करत होते. असाच त्यांचा पूर्ण दिवस निघून जातो. जेवण करून सई लवकर झोपून जाते. पण विराट मात्र तिने फाईलमध्ये काय काय करेक्शन केले ते पाहत होता आणि तिने या वेळेला काहीही चुका केलेल्या नव्हत्या. तो काहीतरी विचार करतो आणि फाईल ठेवतो आणि तिच्या शेजारी झोपतो. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिच्या कपाळाला किस करतो. सई खरंच तू खूप वेगळी आहेस. तिला पाहत तो पण झोपून जातो. सकाळी सकाळी त्याचा फोन वाजतो. तो उठून फोन घेतो. तुषारचा फोन असतो. आज सकाळी त्यांची खूप महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे तुषार विराटला ते अटेंड करायला सांगतो. विराट घाईघाईमध्ये वॉशरूममध्ये जातो. फ्रेश होऊन लॅपटॉप आणि सईने फाईल तयार केलेली होती ती घेऊन स्टडी रूममध्ये जातो. तो सईला मेसेज करतो आज घरूनच काम कर म्हणून. सई अजून पण झोपलेली असते आणि इकडे विराटची मीटिंग सुरू असते. काही वेळाने सईला जाग येते. ती उठून तिचे सगळे काही आवरते आणि मोबाईल हातात घेते. ती पाहते तिला विराटने मेसेज केलेला असतो. ती विचार करत, आज का घरून काम करायला सांगितले यांनी, असेल काही महत्त्वाचे. ती जास्त विचार न करता घरातील सगळे काही काम करत असते आणि तिच्या रूममध्ये येते. तिला माहितीच नव्हते की विराट स्टडी रूममध्ये आहे. सई तिचे काम करायला सुरुवात करते. ती विराटला मेसेज करून आजचे शेड्यूल पाठवते. विराट मोबाईल हातात घेतो आणि पाहत असतो. आज तर त्याचा दिवस पूर्ण खूप बिझी होता. आता सईकडे काही काम नव्हतं म्हणून ती काहीतरी विचार करते आणि त्याची प्रॅक्टिस करायचा विचार करते. असंही आज विराट पण नाहीये. ती उठून दरवाजा बंद करते आणि कपाटामधून विराटचा शर्ट आणि ब्लेझर काढते. ती शर्ट घालते आणि त्यावर विराटचे ब्लेझर.
आणि तो ऑफिसमध्ये ज्या स्टाईलमध्ये चालतो तशी चालत असते. ती बराच वेळ चालायची प्रॅक्टिस करते. विराटला पाणी पाहिजे असतं म्हणून तो स्टडी रूमचा दरवाजा ओपन करतो. सई तिच्या धुंदीत असल्यामुळे तिला दरवाजाचा आवाज ऐकू येत नाही. विराटचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो पाहतच राहतो. त्याच्या कपड्यांमध्ये ती खूपच क्यूट दिसत होती. ती काय करते हे त्याला पाहायचं असतं म्हणून तो आत जातो आणि थोडाच दरवाजा ओपन करून तिला पाहत असतो. ती पुन्हा त्याची ॲक्टिंग करते आणि तो कसा बोलतो तशीच बोलत असते. त्याला तिच्या वागण्याचं खूप हसू येत होतं. मध्येच ती ग्लासमध्ये पाणी घेते आणि विराट चेअरवर बसून कसा पाणी पितो सेम तशीच पाणी पित असते. इकडे मात्र तिला बघून आपल्या हिरोचे हृदय जोरजोराने धडधड करत होते. आता मात्र त्याला हसू कंट्रोल होत नव्हते आणि तो हसत बाहेर आला आणि त्याला हसताना बघून ती गोंधळली आणि घाबरली सुद्धा. तो तिच्या समोर येऊन उभा राहिला. सई खाली मान घालून ते ते मी तिला काय बोलावं ते काहीच कळत नव्हतं. केव्हाची बडबड करणारी ती त्याच्यासमोर तिची बोलती बंद झाली होती. ती खाली मान घालून सॉरी म्हणते. तो हसत तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. आता तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या अगदी समोर होता आणि ती घाबरून खाली पाहत होती तर तो तिच्याकडे पाहत होता. तो तिच्या कानात बोलायला थोडा वाकला आणि त्याचे गरम श्वास तिच्या कानाजवळ जाणवत ती शहारली. आणि तो बोलला, मिसेस विराट, तुम्ही खूप क्यूट दिसत आहात. तो हे बोलताच ती त्याच्याकडे पाहते. दोघं एकदम फ्रीज झाल्यासारखे एकमेकांकडे पाहत असतात. तो हळूच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो आणि ती डोळे बंद करून घेते. तिला असे बघून विराट तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि बॉटल घेऊन बाहेर निघून जातो. ती मात्र शॉक लागल्यासारखी त्याच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत होती. हे स्टडी रूममध्ये होते? ती आता भानावर आली होती. ती पटकन कपडे चेंज करते आणि तिचं काम करत असते. विराट बॉटल भरून येतो. तिच्याकडे पाहत स्माईल करत आत निघून जातो. सई मात्र त्याच्याकडे पाहत नाही. असाच त्या दोघांचा दिवस निघून जातो. जेवण करून विराट पुन्हा त्याचं काम करत असतो आणि सई झोपायचा प्रयत्न करत असते. पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. तिला राहून राहून त्याने तिला कसे ओढून जवळ घेतले होते आणि नंतर तिच्या कपाळावर किस केले होते आणि ते आठवून तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. इकडे विराट पण त्याचं काम करत तिची दुपारची ॲक्टिंग बघून त्याला खूप हसू येत होतं. त्यांच्या मनात विचार येतो की सई त्याला आवडायला लागली आहे, पण राखी असताना ते कसे शक्य आहे? आता त्याला काम करायची अजिबात इच्छा नव्हती आणि तो लॅपटॉप बंद करून फ्रेश व्हायला जातो. फ्रेश झाल्यानंतर तो बेडवर आडवा होतो. सई त्याचे स्वप्न पाहत झोपून गेली होती. विराट तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. नकळत त्याचा हात तो तिच्या चेहऱ्यावरून फिरवतो. खरंच मी तुझ्या प्रेमात पडलोय का?
सई? तो तिच्याकडे पाहत मनातच स्वतःला प्रश्न विचारत असतो. पण काहीही म्हण, तू आहेस तशी. मीच काय कुणीही तुझ्या प्रेमात पडू शकतं. काहीही म्हण सई, आजकाल माझ्या मनात फक्त तुझ्याबद्दल विचार सुरू असतात. नकळत का होईना मी तुझ्यात गुंतत चाललोय का हे मला पण कळत नाहीये. आणि नकळत त्याच्या मनात राखीचा विचार येतो. सई, तुला माहिती आहे, तुझ्या आधी राखी माझ्या आयुष्यात होती. पण एक चांगली आठवण म्हणून मी तिला विसरायचा प्रयत्न करत आहे. पण ते अजून पण झाले नाही. पण सई का कुणास ठाऊक, पण राखीनंतर तूच मला जवळची वाटत आहेस. तू अशीच माझ्यासोबत राहा. मला दुसरं काहीही नको, पण तुझी साथ मला हवी आहे. आणि हे सगळं मी मनापासून बोलत आहे. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला घट्ट मिठीत घेतो. आता जणू त्याला पण सवयच झाली होती तिला मिठीत घेऊन झोपायची. तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत तो झोपून जातो. आजकाल तिच्या मिठीत झोपून त्याला पण खूप छान वाटत होतं. आणि झोप पण खूप छान लागत होती. दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. सकाळी सकाळी सईला जाग येते आणि ती उठणार तर ती पाहते तर विराट तिला मिठीत घेऊन झोपलेला असतो. ती त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. त्याला समोर बघून तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. आणि तिला त्यांच्या दोघांचे नकळत घडलेले क्षण आठवतात आणि ते आठवताच तिचे हृदय धडधड करत असते. अहो तुम्ही कसे आहात ना मला कळतच नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही मैत्री पूर्ण मनाने निभावत आहात. पण आपल्यात मैत्री एवढेच नाते आहे का? त्या पलीकडे आपले नाते नाही का जाऊ शकत? सई, तू काय विचार करतेय? त्यांच्या मनात आधीच कुणीतरी असताना तू हे विचार करूच कशी शकते? आणि मला माझे प्रेम मिळाले नाही म्हणून मी त्यांचे प्रेम असे हिरावून तर नाही ना घेऊ शकत? आणि असेही मला तर कुणीतरी सांगितले आहे की मी त्यांच्यापासून जेवढी लांब राहील तेवढं त्यांच्यासाठी चांगले असेल. हे तिला आठवताच तिचे डोळे भरून येतात आणि ती त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते. आणि हळूच उठून तीही फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन ती खाली जाते आणि नाश्ता करत असते. तिच्या मनात कधी विराटच्या प्रेमाचा विचार येतो तर कधी त्याला सोडून द्यायचा. कारण पुढे जाऊन तिच्या आयुष्यात काय होणार आहे हे तिला काहीही माहिती नव्हतं. ती विराटसोबत किती दिवस राहणार होते तिला काहीच माहिती नव्हतं. बघूया पुढील भागात सई आणि विराटची लव्ह स्टोरी कशी बहरते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.